कुर्बानीसाठी आणलेले पालवे हरवले कोगनोळी येथील असणाऱ्या मुल्ला गुरुजी यांच्या गोठ्यातून गुरुवारी कुर्बानी साठी आहे सदर पालवे काळ्या कलरचे आहे जर कोणाला आढळले असल्यास किंवा कोणाकडे असल्यास फौरोज अब्दुल रशीद मुल्ला यांच्याशी संपर्क साधावा संपर्क नंबर सत्याऐंशी सत्तेचाळीस त्र्याऐंशी अठ्ठ्याण्णव नव्वद व अठ्ठ्याऐंशी सदुसष्ट सत्तेचाळीस सत्तावन्न सत्तावीस पालवे देणाऱ्यास योग्य बक्षीस देण्यात येईल ऋतुजा मोबाईल शॉपी अंबिका देवी मंदिर मागे मेन रोड कोगनोळी आमच्याकडे सर्व प्रकारचे नवीन जुने मोबाईल खरेदी विक्री सर्व प्रकारचे मोबाईल दुरुस्ती मोबाईल सर्व प्रकारच्या एक्सेसरीज चार्जर केबल कवर स्क्रीन गार्ड ब्लूटूथ चार्जर वायरलेस ब्लूटूथ पेन ड्राईव्ह मेमरी कार्ड यांच्यासह मोबाईलला ला लागणारे सर्व प्रकारचे साहित्य योग्य दरात मिळेल संपर्क संतोष चौगुले मोबाईल नंबर एकोणनव्वद एक्कावन्न एक्क्याण्णव सतरा सत्याहत्तर एक, एक, एक वेळ अवश्य भेट द्या ऋतुजा मोबाईल शॉपी अंबिका मंदिर मागे मेन रोड ठेवीवर आकर्षक व्याजदर कमी कमी कागदपत्रात जल्द कर्ज उपलब्ध कर्जावर कमी व्याजदर सोने तारण कर्ज होम लोन वाहन कर्ज शेती कर्ज इन्शुरन्स व्यवस्था महिला बचत गटासाठी कर्ज यासा अन्य सेवा सुविधा उपलब्ध आहे एक वेळ अवश्य भेट द्या स्वाभिमानी ऑफ क्रेडिट सोसायटी लिमिटेड कोगनोळी मराठी शाळेच्या समोर कोगनोळी तालुका निवाणी